नमस्कार, राम राम, नमस्कार मंडळी. श्री गणेश जयंती निमित्त श्री ओम गणेश भक्ती सेवा ट्रस्ट आणि माननीय श्री अप्पी पाटील युवा मंच, महागाव, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर आयोजित औषधविना आरोग्य, हसत खेळत घरगुती उपचार या विषयावर राष्ट्रीय पारितोषिक विजेते सुप्रसिद्ध निसर्ग उपचार तज्ज्ञ व व्याख्याते माननीय श्री स्वागतजी तोडकर साहेब यांचे मोफत मार्गदर्शन व्याख्यान उद्या मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी चौक, महागाव, जिल्हा कोल्हापूर. तर मंडळी, येताय ना?